दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज 7 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ही अपडेट नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची असणार आहे, कारण दौंडचा विसर्ग किती होतोय आणि उजनीतून किती विसर्ग सोडला जातोय यावरतीच नदीकाठच्या शेतकऱ्यांची पूरस्थिती जी आता निर्माण झाली आहे ती परिस्थिती अवलंबून असणार आहे. त्यामुळे ही अपडेट खूप महत्त्वाची असणार आहे. आजच्या 6 वाजताच्या अपडेटप्रमाणे उजनी धरणामध्ये जो दौंडची आवक येते आहे ती दौंडची आवक ही बऱ्यापैकी कमी झाली आहे. ती आवक ही फक्त 25,537 क्युसेक्स इतकी झाली आहे आणि उजनीमधून जो काही विसर्ग सोडला जातोय तो सुद्धा विसर्ग आता बऱ्यापैकी कमी करण्यात आला आहे. आजच्या 6 वाजताच्या अपडेटनुसार उजनी धरणातून सीना माढ्यासाठी 222 क्युसेक्स, दहेगाव उपसा सिंचन योजनेसाठी 100 क्युसेक्स, बोगद्यासाठी 900 क्युसेक्स, कॅनॉलसाठी 1,500 क्युसेक्स, तर वीज निर्मितीसाठी 1,600 क्युसेक्स विसर्ग सोडला जात असून भीमा नदीमध्ये मात्र उजनी धरणातून 50,000 क्युसेक्सचा विसर्ग हा सोडला जातोय. धरणाची पाणी पातळी जर आपण पाहिली तर आज सकाळच्या स्थितीमध्ये धरण 106.49% इतकं भरले आणि एकूण पाणी पातळीमध्ये जर आपण पाहायला गेलो तर पाणीसाठा तर 120.71 TMC इतकं धरण भरले आणि उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये धरण हे 57.05 TMC इतकी धरणाची अपडेट ही आजच्या सकाळची आहे. त्यामुळे उजनी धरणातून जो विसर्ग खाली भीमा नदीमध्ये सोडला जातोय तो बहुतांश पद्धतीने कमी झाला आहे. त्यामुळे आज पूरस्थिती आहे ती पूरस्थिती बऱ्यापैकी थोडी ओसरण्यास मदत होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांचं जे काय फार मोठं नुकसान होणार होतं ते नुकसान थांबणार आहे. मात्र दोनमधून जर आवक वाढलीच कदाचित तर मात्र येणारी आवक ही उजनी धरणातून खाली सोडली जाणार आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या काय अपडेट आहेत ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा.